तर आज आपण एकदम झटपट तयार होणारा चटपटीत असा पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत, तेही बिना तळता. चला तर आपण रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर गॅस ऑन करून कढाई आधी व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे आणि नंतर आपण यामध्ये पोहे टाकणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. आता सुरुवातीचे दोन मिनिटं हाय फ्लेमवरती पोह्यांना एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे पोहे व्यवस्थित लवकर गरम होतील. हाय फ्लेमवरती दोन मिनिटं एकसारखं मिक्स करून झाल्याच्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे, जेणेकरून पोहे एकसारखे व्यवस्थित भाजले जातील. तर पोह्यांना कंटिन्युअसली एकसारखं मिक्स करत आपण छान सात ते आठ मिनिटं भाजून घेतलेलं आहे. तर पोहे एकसारखे छान कुरकुरीत भाजले गेलेत. आता आपण गॅस बंद करून कढाईतले सगळे पोहे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढाईमध्ये तीन ते चार मोठे चमचे तेल टाकून सगळ्यात आधी आपण यामध्ये मनुके भाजून घेणार आहोत. तर आपण दोन ते तीन चमचे मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मनुके छान भाजून झालेले आहेत. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकणार आहे आणि शेंगदाण्यालाही एकसारखं मिक्स करत छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. शेंगदाणे तळत आले की यामध्ये थोडेसे काजू टाकणार आहे, कारण काजू लगेचच तळले जातात. शेंगदाणे आणि काजू दोन्हीही व्यवस्थित तळले गेलेत. आता यामधलं आपण सगळं तेल व्यवस्थित निथळून याला आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये मी कढीपत्ताही तळून घेत आहे. आता या चिवड्यामध्ये तिखटपणासाठी मी हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. हवं तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. फक्त लाल तिखट पावडर मसाले टाकता वेळेस त्यामध्ये टाकून घ्या. तर इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून छान हलकासा सोनेरी रंगावरती तळून घेतलेला आहे. मिरच्या छान तळून झाल्याच्या नंतर यामध्ये आपण पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या छान कुटून घेऊन यामध्ये टाकलेला आहे. यालाही हलकासा सोनेरी रंग आला की यामध्ये आपण पावडर मसाले टाकतोय. तर यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा रेडीमेड चिवडा मसाला टाकणार आहोत. याला थोडंसं मिक्स करायचं आहे. यावेळेला गॅसची फ्लेम एकदम कमी आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. मीठ टाकलं की याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये लगेच जे भाजून घेतलेले पोहे आहेत ते टाकून घेऊया आणि एक मोठा चमचा दळलेली साखर टाकणार आहोत. तर साखरेमुळे चिवड्याची चव आणखीन इन्हॅन्स होते आणि चिवडा चवीला एकदम छान लागतो. आणि याला लगेचच तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर तळाचा जो मसाला आहे तो करपू शकतो. मिक्स करत असताना यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे, मनुके आणि काजू टाकून घेणार आहोत, म्हणजे त्यालाही व्यवस्थित मसाल्यांचं आणि मिठाचं कोटिंग येईल. एकदम कमी गॅसवरती पोह्याला हळदीचं आणि मसाल्यांचं एकसारखं छान कोटिंग येईपर्यंत याला आपण मिक्स करत राहणार आहोत. तर याला आपण एखाद मिनिटांसाठी छान मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे आपला पोह्यांचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी तळून घेतलेला जो कढीपत्ता आहे तो टाकून घेणार आहे आणि याला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. आणि हा चिवडा पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर याला आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर हा चिवडा असाच चवीला खूप छान लागतो. हवं तर तुम्ही यावरती थोडंसं लिंबू पिळूनही खाऊ शकता. पण मला हा भाजलेला पोह्यांचा चिवडा असो किंवा मग मुरमुऱ्याचा चिवडा असो, यामध्ये दही मिक्स करून खायला आवडतं. असं कॉम्बिनेशन तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याची चव एकदम चटपटीत चाटसारखी लागते. स्पेशली उन्हाळ्यामध्ये मस्त थंडगार दही टाकून मिक्स करून खायचं. तर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Meals मराठीला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ पूर्णपणे पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.